आज खूप वर्षानंतर तो या गोष्टीवरून तिच्यासोबत बोलत होता. कारण या गोष्टींमुळे एका काळी त्याला त्रास झाला होता. त्याच्या फॅमिलीपासून त्याला लांब जावं लागलं होतं. खूप काय काय सहन केलं होतं त्यावेळेला अनिकेतने. एकटा असल्यामुळे पूर्ण डिप्रेशनमध्ये जायची वेळ त्याच्यावर आली होती. रोज रोज ते पिऊन येणं हे जणू त्याला व्यसनच लागलं होतं. आणि तो बोलायला सुरुवात करतो. मी लहानचा मोठा एकत्र कुटुंबात झालो आणि सगळे एकत्र राहायचो. आमच्या फॅमिलीमध्ये माझे आजोबा लीलाधर चौधरी यांना तीन मुलं, माझे वडील महेश आणि माझे दोन काका मोहन आणि अशोक. तसे आधीपासून आमची परिस्थिती एकदम चांगली, म्हणजे वडिलोपार्जित आम्ही श्रीमंत होतो. घरात सगळं काही असल्यामुळे कुणाला कोणत्याच गोष्टीची कमतरता आमच्या घरात नव्हती. ऑफिसचं सगळं काही आधी आजोबा पाहत असायचे. त्यानंतर त्यांनी ऑफिसचं सगळं काही माझे बाबा आणि काकांच्या हातात दिलं. ते पण खूप मन लावून आणि मेहनतीने काम करत होते. पण काही कारणाने मोहन काकांनी घरात वाद केले आणि तेव्हापासून सगळे वेगवेगळे राहायला लागले. त्यांच्यानंतर अशोक काका पण तसेच वागले आणि ते पण वेगळे निघाले. तेव्हा आईबाबांसोबत आजी आजोबा होते. कारण आजी आजोबांना दोन्ही काकांनी त्यांच्या घरात यायचं नाही असं स्पष्ट ते बोलून गेले होते. मी तेव्हा लहान होतो. पण मी लहानचा मोठा त्यांच्या छत्रछायेखाली वाढलो आहे. दोन्ही काकांनी कंपनी त्यांच्या ताब्यात घेतल्या. आता बाबांकडे काहीच नव्हते. पण बाबांनी हार न मानता त्यांच्या पायावर पुन्हा सगळं काही उभारलं. त्यांच्या चांगल्या स्वभावामुळे त्यांना बऱ्याच लोकांनी मदत केली आणि शेवटी त्यांच्या मेहनतीला यश आलं आणि पुन्हा सगळं काही चांगलं झालं. इकडे मात्र काकांच्या कंपनीला खूप मोठा लॉस झाला आणि त्यांनी काय चूक केली हे त्यांच्या लक्षात आले. एके दिवशी दोन्ही काका आमच्या घरी आले आणि त्यांनी आजी आजोबा आणि आईबाबांची माफी मागितली. आजी आजोबा आणि आईबाबांनी त्यांना माफ केले आणि ते पुन्हा सगळे आनंदाने एक झाले. तसं आपल्या फॅमिलीमध्ये बरेच मेंबर आहेत. देवकी आई आणि महेश बाबांचा मुलगा मी अनिकेत. आणि मोहन काकांना दोन मुलं, एक वैभव आणि एक भरत. तसं वैभव आणि माझ्यामध्ये एक महिन्याचा फरक आहे. वैभव लहान आहे माझ्यापेक्षा. आणि लहान काकांना एक मुलगा आणि एक मुलगी, तेजस आणि नम्रता. नम्रता आमच्या सर्वांपेक्षा लहान आणि घरातील पहिली मुलगी म्हणून सगळ्यांची खूप लाडाची आहे ती. आम्ही खूप आनंदाने सगळे राहत होतो. पण नंतर त्या केसमुळे सगळं चांगलं वातावरण डिस्टर्ब झालं. एके दिवशी ऑफिसमध्ये इंटरव्ह्यू होते. बरीच मुलं आली होती, त्यात काही मुली पण होत्या. इंटरव्ह्यू चालू होते. नेक्स्ट नंबर एका मुलीचा होता. ती केबिनमध्ये आली. मी तिला चेअरवर बसायला सांगितले. पण तेव्हाच तिला चक्कर येऊन ती खाली पडली. मी ऑफिसच्या गार्ड्सच्या मदतीने तिला उचलून घेतले आणि सोफ्यावर झोपवले. काही वेळाने ती शुद्धीत आली. माझ्याकडे बघून मला सॉरी म्हणाली. सॉरी सर मी तिच्याकडे पाहत it's okay म्हटले. ते तुला बरं नसेल तर तू जाऊ शकतेस. ती मुलगी रडत, नाही सर, हा जॉब माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. मला खूप गरज आहे सर या जॉबची. ती रडत रडत बोलत होती. मी तिची फाईल घेतली आणि चेक केली. तिला बऱ्यापैकी चांगले मार्क्स मिळाले होते. तिला मदत म्हणून मी तिला जॉब दिला. कोमल अनिकेतकडे पाहत, हम्म, त्या मुलीचं नाव पिंकी आहे ना?
अनिकेत गोंधळून तिच्याकडे पाहतो. तिच्या आवाजाने भानावर येत, हम्म, तिचं नाव पिंकी आहे. ती जेव्हापासून जॉईन झाली तिचं काम अगदी चोखपणे करत होती. नवीन नवीन एकदम सिंपलपणे राहत होती. तिच्याकडे बघून वाटायचं किती सिन्सिअर आहे ही. पण काही महिन्यातच तिच्यात खूप बदल झाला. म्हणजे सिंपल राहणारी ती तोडके मोडके कपडे घालून ऑफिसला येत होती. पण तिच्या अशा वागण्यामुळे काही लोक काम कमी करायचे आणि तिच्या पुढे मागे करायचे. माझ्या कानावर तिच्या बऱ्याच कंप्लेंट येऊ लागल्या. आधी आधी मी इग्नोर केला, पण माझ्या लक्षात येताच मी तिला वॉर्निंग पण दिली. तेव्हा तिने माझी माफी मागितली. एक चान्स म्हणून मी तिला सोडले. असे दिवस जात होते. तेव्हा माझ्या घरचे माझ्या लग्नाचा विचार करू लागले आणि लीलाधर चौधरींचा नातू म्हणून मला बरेच चांगले स्थळ पण चालून आले. पाहायचा प्रोग्राम झाला. आमच्या इथे मुलगी पसंत असल्यामुळे लग्नाची बोलणी सुरू झाली. त्यानंतर आमची एंगेजमेंट झाली. लग्न उशिरा असल्यामुळे आम्ही निवांत होतो. पण इकडे त्या पिंकीच्या मनात काय सुरू होतं तिचं तिलाच माहिती. दुपारच्या वेळेला मी माझं काम करत होतो. तोच ती केबिनमध्ये आली आणि माझ्याशी बोलू लागली. सर, तुम्ही मला खूप आवडतात. मी खूप प्रेम करते तुमच्यावर. मी नाही राहू शकत सर तुमच्याशिवाय. तिचं बोलणं ऐकून मला धक्काच बसला. आधी मी तिला शांत करण्याचा प्रयत्न केला आणि तिला समजावले, अगं असं काही होऊ शकत नाही. आता तर माझं लग्न पण ठरलं आहे आणि कधीच तुझ्याकडे तशा विचाराने मी पाहिलं नाही. तिला चांगल्या प्रकारे मी समजावले तेव्हा ती काही न बोलता निघून गेली. त्यानंतर ती एक आठवडा ऑफिसला आली नाही. मी तिच्याकडे जास्त लक्ष दिले नाही. पण ती पुन्हा ऑफिसला यायला लागली. मला वाटलं आता हिच्या मनात कदाचित तशी भावना नसावी. ती तिचं काम चोखपणे करत होती. ऑफिसमध्ये कुणाशी जास्त काही बोलत नव्हती. पण एके दिवशी आमची खूप महत्त्वाची मीटिंग होती आणि ती मीटिंग बाहेर एका हॉटेलमध्ये होती. आम्ही सगळे तिकडे जायला निघालो. ती पण होती. मीटिंग खूप चांगल्या प्रकारे पार पडली. मीटिंग झाल्यानंतर सगळे निघून गेले. मी पण घरी जायला निघणारच होतो तोच ती कॉन्फरन्स हॉलमध्ये आली. खरं तर तो हॉल हॉटेलच्या मागच्या साईडला असल्यामुळे तिथे जास्त कोणी न नव्हतं. तेव्हा त्या हॉलमध्ये ती आणि मीच होतो. तिला बघून माझ्या मनात विचार आला, आता तर सर्व निघून गेले, ही का इथे थांबली आहे? पण तेव्हा तिच्या मनात दुसरंच काही सुरू होतं आणि तिने बोलायला सुरुवात केली. सर, काही दिवसांपूर्वी मी तुम्हाला सांगितले होते की मी खूप प्रेम करते तुमच्यावर. तुम्ही माझ्याबद्दल काही विचार केला की नाही? मी गोंधळून तिच्याकडे पाहत, कसला विचार पिंकी? सर, हाच विचार की तुम्हाला मी आवडते की नाही. अगं मी तुला सांगितले ना माझी एंगेजमेंट झाली आहे. हां झाली आहे तर सोडा ना त्या मुलीला, ती जोरात ओरडली. मला तिचा प्रचंड राग आला. मी काही बोलणार तोच ती पुन्हा बोलली, सर, मला तुमच्यासोबत लग्न करायचं आहे आणि ते मी काहीही करून करेलच आणि तुम्ही असं केलं नाही तर याचे परिणाम चांगले होणार नाही आणि येणारी वेळच ठरवेल तुमच्यासोबत पुढे जाऊन काय होईल ते. आणि असं झालं नाही तर या गोष्टी तर यासाठी या पिंकीला जे करावं लागेल ते ही पिंकी करेल, अशी धमकी देऊन ती निघून गेली. तिचं बोलणं ऐकून मला माझाच राग येत होता.
का हिला माझ्या ऑफिसमध्ये घेतलं मी? तेव्हा तर खूप चांगल्या प्रकारे वागत होती. तिच्याकडे बघून कोणी म्हणणार नाही ही एवढ्या घाणेरड्या विचारांची आहे म्हणून. पण तेव्हा मी तिच्याबद्दल जास्त विचार केला नाही आणि तीच चूक माझ्या आयुष्याचं नुकसान करून गेली. एके दिवशी ती पुन्हा केबिनमध्ये आली तेव्हा मला तिचा राग आला. पण मला वाटलं काही काम असेल म्हणून ही आली असेल. ती पुन्हा त्याच विषयावर बोलू लागली. मी तिच्यावर जोरात ओरडत, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? एवढी का मागे लागत आहे? तोच ती जोराने हसू लागली आणि तिने तिच्या स्वतःच्या चेहऱ्यावर आणि हातावर तिचे नखं ओढू लागली. मला तर काहीच कळत नव्हतं. नंतर तिने तिच्या शर्टचे बटन ओपन केले आणि दुसऱ्या हाताने शर्ट फाडला. ती असं काही दाखवत होती तिच्यावर मी जबरदस्ती करतोय म्हणून. पण खरं तर तेव्हा मी तिच्या जवळ पण नव्हतो. मी माझ्या चेअरवर बसलो होतो. आता तिने स्वतः असं केलं. तिच्याकडे बघून वाटत होतं की तिच्यावर बलात्कार झाला आहे. आता तिचा राग आला आणि मी उठून तिच्या जोरात कानात दिली आणि तिच्यावर ओरडून गेट आउट म्हटले. पण ती वेगळंच नाटक करायला लागली. मी तिला जोरात ढकलून केबिनच्या बाहेर जायला सांगितले. पण ती जाताना ओरडत गेली आणि तिची अवस्था बघून बाहेरच्या एम्प्लॉईला वाटले तिच्यासोबत मीच वाईट वागलो आहे म्हणून. त्यानंतर तिथे पुढे पोलीस आले आणि माझी चुकी नसताना माझ्यावर आरोप केला गेला आणि मला स्टेशनला घेऊन गेले. माझा मित्र दिनेश, त्याला माझ्यावर पूर्ण विश्वास होता. त्याने पुढची सगळी व्यवस्था केली आणि तो माझ्या वकिलांना घेऊन स्टेशनला पोहोचला. मला वाटलं हे सगळं लवकर क्लोज होईल. पण तिने केलेले कृत्य कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड झाले आणि ते तिने स्टेशनला दाखवून सिद्ध केले की ती खरं बोलते म्हणून. पण तो व्हिडिओ बघून मला खूप मोठा धक्का बसला होता. कारण हे सगळं तिने तिच्या हाताने केलं होतं, पण व्हिडिओमध्ये वेगळंच दाखवत होतं आणि पोलिसांनी त्या व्हिडिओवर विश्वास ठेवून मला अटक केली आणि तो व्हिडिओ हवेसारखा सगळीकडे पसरला. पण माझ्या वकिलांना वाटत होतं या व्हिडिओमध्ये काहीतरी छेडछाड केलेली आहे आणि ते अगदी बरोबर निघालं आणि माझ्या वकिलांनी ते शोधून काढलं आणि माझ्या वकिलांनी मला सोडवलं. नंतर त्या पिंकीबद्दल समजलं की तिने असं करून बऱ्याच लोकांना फसवलं आहे. पण त्या मुलीने तेव्हा मला पूर्ण बरबाद करून सोडलं. दिनेशच्या मदतीने मी त्या केसमधून बाहेर पडलो. कोमल त्याच्याकडे पाहत, तुम्ही म्हटले तिने स्वतः कपडे फाडल्यानंतर ती बाहेर निघून गेली. मग तो व्हिडिओ असा बाहेर कसा आला? म्हणजे तिने डायरेक्ट पोलिसांना कसा दाखवला? अनिकेत हसून, हुशार बायको, प्रश्न चांगला विचारलास तू. खरं तर तिने ऑफिसमधील एका एम्प्लॉईची मदत घेऊन हे सगळं केलं होतं. हळूहळू हे सगळं सॉल्व्ह झालं आणि मी नंतर बाहेर पडलो. कारण तिला तिच्या चुकीची शिक्षा मिळाली होती. कोमल, मी तुला जे काही सांगितलं ते खरं आहे. आजपर्यंत माझी आई फक्त माझ्यावर विश्वास करत आली आणि आता तू. बाकी आमच्या घरच्या लोकांना मी अजून पण चुकीचा वाटतो. मग मी पण एकटा राहायला शिकलो. जे माझं काही ऐकायला तयार नाही तर मी का जाऊ त्यांना समजवायला? अनिकेतला भरून आलं होतं. त्याने तिला मिठी मारली. कोमल त्याच्या डोक्यावरून हात फिरवत, तुमची काही चूक नसताना तुम्हाला खूप गोष्टींना सामोरे जावे लागले आहे.
जी चूक केली नाही त्याची शिक्षा पण तुम्हाला मिळाली. मी समजू शकते तुम्हाला तेव्हा किती त्रास झाला असेल. आणि तेव्हा तर तुम्ही एकटे पडला होतात. तुमची साथ द्यायला तेव्हा कुणीच नव्हतं. फक्त आई तेवढ्या होत्या. पण त्या घरच्यांसमोर तुमच्यासोबत जास्त काही बोलत नसणार. पण तुमच्या फॅमिलीला समजवायला पाहिजे यात तुमची काहीही चूक नाहीये म्हणून. आणि ते मी सांगेन त्यांना. तो तिच्या मिठीतून बाजूला होत. कोमल, जर तुला माझ्या फॅमिलीला हे सांगावे लागेल की माझी त्यात काहीही चूक नाही तर त्याची काही गरज नाहीये. अगं मी लहानचा मोठा तिथेच झालो आहे गं. त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता की आमचा मुलगा असं काहीही करू शकत नाही म्हणून. मी आजपर्यंत एकटा राहत आलो, आता माझ्यासोबत तू आहे. मला नकोय माझी फॅमिली. आणि तू पण माझी साथ देशील यातलं माझ्या घरी कुणासमोर काहीही बोलणार नाही. तो तिचा हात पकडत. मी जे सांगितले ते तू कुणाला सांगायची अजिबात गरज नाही. आणि माझा पूर्ण विश्वास आहे तुझ्यावर, तू असं काहीही करणार नाही म्हणून. आता तिला अनिकेतची काळजी वाटते म्हणून ती त्याच्या हातावर हात ठेवत, नाही सांगणार कुणाला. तिचं बोलणं ऐकून त्याला आनंद होतो. आता झाले ना तुला सगळे क्लिअर, की अजून काही विचारायचे आहे? कोमल मान हलवून नाही म्हणते. बरं चल झोप आता, खूप रात्र झाली आहे. आता कोमलच्या मनात अनिकेतबद्दल काहीही वाईट विचार नसतात. तिचा मनापासून विश्वास होता अनिकेत असं काही करू शकत नाही म्हणून. इकडे कोमलशी बोलून अनिकेतला पण खूप हलकं हलकं वाटत होतं. कारण त्याला समजून घेणारं, त्याच्यावर विश्वास ठेवणारी त्याच्याजवळ होती. दोघे पण एकमेकांचा विचार करत झोपून जातात. दुसऱ्या दिवशी कोमल लवकर उठून मस्त शिरा बनवते. आज ती खूप हॅपी असते. अनिकेत खाली येताच त्याला शिऱ्याचा खूप छान सुगंध घरात पसरलेला असतो. तोच कोमल त्याच्यासाठी शिरा घेऊन येते. ते दोघं आधी देवाची पूजा जोडीने करतात आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवून नमस्कार करतात. आणि बाहेर येऊन ते दोघं नाश्ता करतात. कोमल, शिरा खूप छान झाला आहे. कोमल हसून thank you म्हणते. अहो ते मला एक विचारायचं आहे. हां विचारा ना. अहो ते मला आपल्या बंगलोच्या गॅलरी माझ्या पद्धतीने सजवायच्या आहे. अनिकेत हसून, अगं मग मला का विचारतेस? तू पण स्वतः करू शकतेस ना, हे घर तुझंही आहे. आणि तुला काही वस्तू लागत असतील तर तू शरद काकांना घेऊन जा, ते करतील तुला मदत. तो शरद काकांना बोलवून सगळ्यांना बोलवायला सांगतो. तसे सगळे हजर होतात. सगळे घाबरत असतात कारण असं सगळ्यांना एकत्र बोलावलं की अनिकेत सगळ्यांवर ओरडत होता. पण तो आज शांततेत आणि हळूवार सगळ्यांशी बोलत होता. ते कोमल मॅडमला काय हवं नको ते तुम्ही बघा. आज त्याचं असं हळूवार बोलणं ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. पण त्यांना समजतं सरांमध्ये कोमल मॅडममुळे का होईना हळूहळू बदल होत आहे. ते सगळे निघून जातात. अनिकेत कोमलकडे पाहतो. ती त्याला छान स्माईल देते. तिची स्माईल बघून त्याला आनंद होतो. बरं चल मी जातो ऑफिसला. कोमल त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत. खरंच रोहितदादांनी सांगितल्याप्रमाणे तुमचं खरंच खूप स्वच्छ मन आहे.
पण मला खात्री आहे आपल्या घरातील तुम्हाला नक्की समजून घेतील. इकडे अनिकेत ऑफिसमध्ये त्याचं काम करत असतो. दिनेश पण त्याला मदत करत असतो. तोच अनिकेतला भेटायला रोहित येतो. रोहितला बघून दिनेशला खूप आनंद होतो. तो दिनेशला मिठी मारत, कसा आहेस दिनेश? भाई मी मस्त, तू कसा आहेस? मी पण मस्त. रोहित दिनेशशी मस्करी करत, काय मग लग्नाचे लाडू कधी खायला घालणार? दिनेश हसत, अजून लग्नाचा विचार नाही माझा. पण कधी कधी अनिकेत सरांना बघून वाटतं की आपण पण लग्न करावं. तसे तिघे हसतात. तोच दिनेशला कॉल येतो आणि तो बाहेर निघून जातो. या दोघांच्या गप्पा चालू असतात. रोहित अनिकेतकडे पाहत, अनिकेत कोमल खरंच खूप चांगली मुलगी आहे. तुम्ही एकमेकांना समजून तुमचं प्रेम व्यक्त केलं पाहिजे हे मला मनापासून वाटत आहे. आणि त्या दिवशी मी पाहिलं. कोमलला पण तू नक्की आवडत असेल. म्हणजे तुझ्याबद्दल बोलताना तिचा चेहऱ्यावर आनंद मला स्पष्ट दिसत होता. आणि तिचा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे अनिकेत. अनिकेत रोहितकडे पाहत, हे जे तू बोलला ते तुला मनापासून वाटतं का रोहित? हो अनिकेत, मला मनापासून वाटतं. खरं तर ते मला पण जाणवलं कोमलच्या मनात माझ्याबद्दल आदर आहे. खरं तर तिने तिच्या आयुष्यात आधी खूप वाईट दिवस काढले आहेत. पण इथे मी तिच्यावर कुठल्याही प्रकारची जबरदस्ती केली नाही. तिच्या मनासारखी ती इथे वागू शकते. पण अनिकेत मला मनापासून वाटतं तुम्ही दोघांनी मिळून आनंदाने तुमचा संसार करावा. रोहित तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. कारण तिला पहिल्यांदा जेव्हा पाहिलं होतं तेव्हाच तिच्या प्रेमात पडलो होतो मी. इथे रात्र रात्र ऑफिसमध्ये काम करणारा आज तिच्यासाठी घरी लवकर जातो. तिची काळजी घेणं मला आवडतं. माझ्यासाठी रोज एवढ्या प्रेमाने सकाळी लवकर उठून ती नाश्ता बनवते, दुपारी टिफिन पाठवते, हे सगळं मला आवडतं. आणि मला असं वाटत आहे की लवकरात लवकर कोमल समोर माझं प्रेम व्यक्त करून तिच्या मनात माझ्याबद्दल काय फिलिंग आहेत त्या जाणून घ्यायच्या आहे मला. अरे मग जास्त वेळ वाया न घालवता तू लवकरात लवकर वहिनींना सांग. तुझं किती प्रेम आहे त्यांच्यावर. बरं चल मला पण काम आहे मी निघतो. आणि तो निघून जातो. इकडे रोहितच्या बोलण्याचा अनिकेत विचार करत असतो. इकडे कोमल तिच्या आवडीनुसार सगळं काही सजवत असते. तिने खूप सुंदर प्रकारे पूर्ण बाल्कनी सजवल्या होत्या. रात्री अनिकेत उशिरा आल्यामुळे त्याने पाहिल्या नव्हत्या. पण सकाळी तो अजून झोपेत असताना त्याला चिमण्यांचा आवाज येतो आणि त्या आवाजाने त्याला जाग येते. तो गॅलरीमध्ये येऊन पाहतो तर कोमलने खूप सुंदर प्रकारे गॅलरी डेकोरेट केलेली असते. ते बघून त्याला पण आनंद होतो. तो फ्रेश होऊन गॅलरीमध्ये बसतो. तोच कोमल त्याच्यासाठी चहा घेऊन येते. ते दोघं गप्पा मारत चहा पितात. असेच दिवस जात असतात. आता अनिकेतच्या वागण्यात खूप बदल झाला होता. दोघे एकमेकांना समजून घेत होते. एकमेकांना वेळ देत होते. खरं म्हणायचं तर खूप बेस्ट फ्रेंड झाले होते. इकडे ऑफिसमध्ये त्याला प्रॉफिटवर प्रॉफिट होत होते. खूप हॅपी होता त्याच्या आयुष्यात अनिकेत. आता ऑफिसमध्ये खूप लोड असल्यामुळे अनिकेत कधी उशिरा घरी यायचा तर कधी लवकर. पण दमल्यामुळे लवकरच झोपून जायचा. आज पण त्याला घरी यायला उशीर झाला होता. पण कोमल त्याची वाट पाहत जागी होती.
तो येताच ती दोघांना वाढते. अनिकेत तिच्याकडे पाहत, कोमल का थांबलीस तू, जेवण करून घ्यायचे ना? हं, केले असते पण आता मला तुमच्यासोबत जेवायची सवय झाली आहे तर एकटीला जेवण जात नाही मला. अनिकेत हसून, ओ असं आहे तर. मग आधी कसे जेवण जात होते तुझे? कोमल पण हसून, ते आधी मी घाबरायचे तुम्हाला म्हणून एकटी जेवायचे. अशीच त्यांची थट्टा मस्करी चालत होती. ते जेवण करून त्यांच्या रूममध्ये येतात. कोमल त्याच्याकडे पाहत, ते मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. हा सांग ना. आज जास्त जेवण केल्यामुळे त्याला झोप लागत असते. इकडे कोमल बोलायला लागते पण त्याचे डोळे लागत असतात. ती तिच्या आई वडिलांच्या पूजेबाबत त्याला सांगत असते पण तो झोपमध्ये असल्यामुळे त्याला कळत नाही. इकडे कोमल त्याच्याकडे पाहते तर तो झोपलेला असतो. कोमल त्याला नीट झोपवत मी यांच्याशी उद्या बोलते आणि ती पण झोपून जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी ती अनिकेतला पूजेबद्दल विचारते. अनिकेत तिच्याकडे पाहत, मी त्या दिवसाचं शेड्यूल बघून तुला सांगतो, पण मी नक्की येईल तुझ्यासोबत पूजेला, तू काळजी करू नको. त्याचं बोलणं ऐकून तिला खूप आनंद होतो. अनिकेत त्याच्या कामात व्यस्त होतो. एके दिवशी कोमल गॅलरीमध्ये बसून मोबाईल पाहत होती. तोच तिला गुगलला नोटिफिकेशन येतं. पिंकीने सुसाईड केलं आणि तिने आतापर्यंत काय काय कारनामे केले ते सगळं काही सांगितलं होतं आणि त्यात सांगितले की अनिकेतची काहीही चूक नव्हती हे सिद्ध होतं. हे ऐकून तिला खूप आनंद होतो. कोमल विचार करत, आता तर आमच्या घरातील लोकांनी यांचा स्वीकार करायलाच हवा, कारण आता सिद्ध झाले आहे की यांची काहीही चूक नाही. इकडे ऑफिसमध्ये अनिकेतला पण समजतं पण तो शांत असतो. तोच तिथे दिनेश येतो. सर ते बाहेर खूप गर्दी झाली आहे, ते न्यूजवाले आले आहेत. दिनेश गेट बंद करा, कुणालाही आत येऊ देऊ नका. दिनेश घाईघाईमध्ये बाहेर जाऊन सगळ्या गार्ड्सला सांगतो. गार्ड्सनी गेट बंद करतात. इकडे अनिकेतची फॅमिली पण सगळं काही पाहत होते. आता त्यांना समजतं की अनिकेत चुकीचा वागला नव्हता, त्याला फसवलं गेलं होतं. ते सगळं ऐकून आजोबा कापऱ्या आवाजात, आपण खूप चुकीचं वागलो अनिकेतसोबत, त्याच्यावर आपण अजिबात विश्वास ठेवला नाही. त्याची काही चुकी नसताना आपण त्याला तेव्हा समजून घेतले नाही आणि काहीही विचार न करता त्याला एकटे सोडले. अनिकेतचे बाबांना पण खूप भरून येतं. खरंच किती चुकीचं वागलो आपण अनिकेतसोबत. आपण कसं विसरलो तो आपलंच रक्त आहे, तो असं काही वागू शकत नाही म्हणून. आज त्याच्या आईला खूप आनंद होतो कारण घरातील सगळ्यांना आता अनिकेतबद्दल पस्तावा झाला होता. त्याचे बाबा त्याच्या आईकडे पाहत, तू नेहमी सांगत होती आपला मुलगा तसा नाही, पण मी कधीच विश्वास ठेवला नाही. पण तुझा मात्र अनिकेतवर पूर्ण विश्वास होता. तोच आजोबा देवकीकडे पाहत, सुनबाई आपल्याला आताच निघायचं आहे. देवकीताई गोंधळून, कुठे जायचं आहे बाबा? आजोबा हसून, आपल्या अनिकेतकडे. तसं देवकीताईंना खूप आनंद होतो. इकडे कोमल पण आनंदाने धनश्रीला फोन करून सांगते, पाहिलं ना माझ्या नवऱ्याची काहीही चूक नव्हती.
हं, पाहिले कोमल मी. बरं तू आताच माझ्या घरी ये, मला खूप गप्पा मारायच्या आहेत धनश्री तुझ्यासोबत. बरं येते. आणि त्या फोन ठेवतात. बघूया पुढील भागात काय होतं. अनिकेतच्या घरचे त्याला भेटायला येत आहे. अनिकेत करेल का त्यांना माफ? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.